राम राम मंडळी, कसे आहात सगळेजण? आशा करतो की एकदम मस्त असाल. मी पण एकदम व्यवस्थित आहे. नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, गाव आणि शहर यामध्ये काय अंतर आहे आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एका वर्गामध्ये एका शिक्षकाने विद्यार्थ्याला प्रश्न केला. प्रश्न काय केला ते बघा मित्रांनो. प्रश्न व्यवस्थित ऐका, नीट ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर एक बालक कशा पद्धतीने देते ते पण नक्की ऐका. वर्गामध्ये शिक्षकाने प्रश्न विचारला, गाव आणि शहर यामध्ये काय अंतर आहे? एका बालकाने खूप सुंदर म्हणजे अतिशय सुंदर असं उत्तर दिलेलं आहे. हे उत्तर ऐकून नक्कीच तुमच्या मनाला विचार करायला लावेल, तुमच्या मनापर्यंत भावना नक्कीच पोहोचतील असं उत्तर सुंदर बालकाने दिलेलं आहे. तर मित्रांनो, प्रश्न काय विचारला शिक्षकाने? गाव आणि शहरमध्ये असलेला अंतर. यावर बालकाने काय उत्तर दिलं ते ऐका. आणि उत्तर ऐकण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ ऐका, पूर्ण बघा शेवटपर्यंत. जर माहिती योग्य वाटली आणि तुमच्या नॉलेजमध्ये काही वाढ जर झाली असेल या व्हिडिओमुळे तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून शेअर करा आणि व्हिडिओ संदर्भाविषयी तुम्हाला काही कमेंट करायचे असेल ते कमेंटसुद्धा करायला विसरू नका मित्रांनो. तर विद्यार्थ्याने मग जे एका बालकाने अतिशय सुंदर असं उत्तर दिलं. तर विद्यार्थ्याने उत्तर दिलं की मित्रांनो, गावामध्ये गाय पाळली जाते आणि कुत्रा जो असतो डॉगी तो मोकाट फिरत असतो आणि शहरामध्ये कुत्रा पाळला जातो पण गाय मोकळी फिरते. गावातला एक अशिक्षित अशिक्षित माणूस गाय राखतो तर शहरातला ग्रॅज्युएट असलेला माणूस कुत्र्याला घेऊन फिरतो. गावातले गरिबीची मुलं अनाथात तर श्रीमंतांचे आईवडील वृद्धाश्रमामध्ये असतात. मित्रांनो, हे उत्तर बालकाने दिलं खरोखरच आहे मित्रांनो. गावामध्ये गाय पाळली जाते आणि गायला चारण्याकरिता सुद्धा माणसाची गरज पडते, पण शहरातला सुशिक्षित माणूस कुत्रा घेऊन फिरतो. याचा अंदाज तुम्ही लावू शकता गाव आणि शहर काय आहे. गाव म्हणजे काय असतं नेमकं? गाव हे एक छोटंसं क्षेत्रफळ असलेलं विरळ जनसंख्या असते त्याला आपण गाव म्हणतो. गावामध्ये वीज, रस्ते, हॉस्पिटल्स, बाजार, मार्केट, पाण्याची व्यवस्था नसते. तर हे शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुनियोजित केल्या जातात. गावामध्ये माणूस चिंतामुक्त तर शहरी माणूस चिंताग्रस्त असतो. गावामध्ये रोजगार कमी तर शहरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध असतो. गावामध्ये हवा शुद्ध असते तर शहरामध्ये हीच हवा दूषित होत जाते. गावामध्ये माणूस कितीही जरी रोगी असला तो शुद्ध वातावरणामध्ये लवकर रिकवर होतो आणि शहरी माणूस प्रदूषणामुळे अधिक आजारी होत जातो. गावातल्या माणसामध्ये माणुसकी, एकोपा बघितली जाते तर शहरामध्ये स्वार्थी लोकांची संख्या अधिक असते. आपल्या शेजारी कोण राहते हे आयुष्य निघून गेलं तरी त्या माणसाला समजत नाही की आपला शेजारी असलेल्या माणसाचं नाव काय आहे. पण गावामध्ये असं नाही. गल्ली गल्लीमध्ये कोण कुठे राहतो, कोणाचं काय नाव आहे हे सगळं माहीत असतं. शहरामध्ये हे काहीही कळत नाही. गावामध्ये कुठे काय झालं हे क्षणातच समजतं, पण शहरामध्ये बाजूच्या घरामध्ये जरी एका एखादी घटना किंवा दुर्घटना घडली तरी सुद्धा आपल्याला माहीत होत नाही. हा फरक आहे गाव आणि शहरामध्ये. गावामध्ये माणूस रोजमजुरी करतो, शेती करतो, माणुसकी जपली जाते. गावामध्ये पारावर माणसं एकत्र येऊन गप्पा गोष्टी करतात, तर शहरातले लोक एकत्र तर येतात पण ते ऑफिसच्या ठिकाणीच, पण तिथे प्रत्येकाला कुणाची कुणालाही गरज पडत नाही. स्वार्थापुरते तिथे लोक एकत्र येतात. कोण कुठला आहे, कुणाचं नाव काय आहे हे सुद्धा त्या लोकांना माहीत नसतं. पण गावामध्ये असं नसतं मित्रांनो. गावामध्ये अधिक गरिबी असते, पण श्रीमंत शहरामध्ये असूनसुद्धा त्या लोकांना सुख आणि शांती कधीही लाभत नाही. म्हणून शहरापेक्षा गाव अधिक चांगलं आहे मित्रांनो. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ छोटासा होता पण महत्त्वाचा होता असं तरी मला वाटतंय. जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.